नमस्कार, sagarhits या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एका हिंदी चित्रपटाच्या ट्रेलरचं review करणार आहोत. त्या चित्रपटाचं नाव आहे article370. Article तीनशे सत्तर म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना माहिती असेल की हा मुद्दा कोणता आहे आणि कशावर अवलंबून हा चित्रपट आहे हे सर्वां सर्वांनाच माहिती झालं असेल, कारण article370 हा मुद्दा बऱ्यापैकी गाजलेला होता, कारण हा काश्मीरच्या संदर्भातील हा मुद्दा होता. ही धारा तीनशे सत्तर जे हटवली हटवण्यात आली त्यावर आधारित हा चित्रपट आहे.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
चित्रपट चित्रपटगृहात रिलीज होणार आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. तीनशे सत्तर ट्रेलरचं टायमिंग आहे दोन मिनिटं चाळीस सेकंदाचा हा ट्रेलर आहे. या इतक्या ट्रेलरमध्ये बऱ्यापैकी त्यांनी सर्व असे मुद्दे त्यात मांडलेले आहेत. त्यात आतंकवाद्याचं भाषण असो, आतंकवाद्याचे जे आपल्या भारताबद्दल बोलण्याची जी शैली होती ती बऱ्यापैकी त्यात दाखवण्यात आलेली आहे.
की बाजी है, हर घर से निकलेगा बुरहान. तुम कितने बुरहान मारोगे?
बिल्कुल चुप! हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
चित्रपटाच्या मुख्य भूमिकेत आहे yamigautam आणि मोदीजींचा जो रोल केलेला आहे ते आपले रामायणात ज्यांनी भूमिका केली होती अरुण गोविलजींनी मोदीजींची भूमिका केलेली आहे. चित्रपटाचे म्युझिक पाहता म्युझिक एक नंबर आहे. yamigautamनी एन आय ए जॉईन केलेलं दाखवत आहे, त्यांना फ्री हँड दिलेला आहे असं त्यात दाखवण्यात आलेलं आहे. yamigautamचे डायलॉग हे अगदी दर्जेदार आहेत आणि त्यांनी बऱ्यापैकी ॲक्टिंग इतकी छानपणे निभावलेली आहे. अगदी सत्तर हा चित्रपट जो बनवण्यात आलेला आहे तो काश्मीरवरती आधारित जो कलम हटवलेला आहे त्याच्यावरतीच हा आहे. खऱ्या रिअल स्टोरीवरती हा चित्रपट असल्यामुळे डायरेक्टरला अशा स्टोरीवरती चित्रपट बनवणं थोडं कठीण जातं, कारण हे मुद्दे सर्व जनतेला माहिती असतात. हे माहिती असलेले मुद्दे चित्रपटामध्ये कशा प्रकारे तो टाकतात आणि चित्रपटाकडे येण्यासाठी प्रेक्षकांना किती आकर्षित करतात हे डायरेक्टरचं त्यात कौशल्य असतं. रिअल स्टोरी जरी सर्वांना माहिती असली तरी त्यातले खचखचगे आपल्याला माहिती नसतात. कायद्याच्या बाजू म्हणा किंवा राजकीय क्षेत्र काय झालं होतं तिथं माहिती नसतं. त्यासाठी आपल्याला हा चित्रपट नक्की पाहावा लागेल. चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा चित्रपट रिअल फॅक्टवरती किती खरा उतरतो की यामध्ये पण फेक आहे काय आहे. मुद्दे आपल्याला चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतील. त्यामुळे ट्रेलरवरती दोन मिनिटं चाळीस सेकंदाच्या ट्रेलरवरती आपल्याला पूर्ण चित्रपटाचा अनुमान लावता येणार नाही. आपण चित्रपटाचाही review करणार आहोत, त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे चित्रपटाचा review ज्या वेळा येईल त्यावेळेला तुम्हाला ते सम नोटिफिकेशनमध्ये समजलं जाईल. त्या आता ट्रेलरमधला एक मायनस पॉईंट मला वाटला की अमित शहानी जे संसदेत भाषण केलं होतं ते भाषण अमित शहानी जितक्या दर्जेदारपणे किंवा दमदारपणे किती अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून त्यांनी जे सांगितलं होतं तसं भाषण ट्रेलरमध्ये जे अमित शहाचं कॅरेक्टर ज्यांनी निभावलेलं आहे त्यांनी तितक्या पद्धतीनं ते तितक्या एनर्जेटिक बोललेलं नाही. मला ते थोडं तिथं थोडं ॲक्टरची कमतरता वाटली. मला बऱ्याच ॲक्ट्रेसची तिथं कमतरता वाटली. yamigautam सोडली तर बऱ्याच जणांची ॲक्टिंग तिथं थोडी खसकणारी आहे, पण चित्रपट ट्रेलरमध्ये इतकं लक्षात नाही येणार. त्यामुळे चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला आपण संपूर्ण भूमिकेला किती न्याय कितपत न्याय दिला आहे हे आपल्याला समजेल.
क्या बात कर रहे हैं आप?
जान दे देंगे हम उसके लिए.
चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे, पी एमच्या पी एला सुद्धा याबद्दल माहिती कळता कामा नये, इतकी गुप्तता या article370मध्ये ठेवली होती. त्यामुळे इतकी गुप्तता असेल तर या चित्रपटामध्ये किती त्याला एक्सपोज केलेला आहे ते पाहण्यास पाहण्यासाठी हा चित्रपट नक्की पाहावा लागेल.
एग्रेसिव ना हो, जान दे देंगे इसके लिए. क्या बात कर रहे हो आप? एग्रेसिव होने की क्या बात कर रहे हो? जान दे देंगे इसके लिए.
तर असेच हिंदी मराठी चित्रपटाचे रिव्ह्यू पाहण्यासाठी, ट्रेलरचे रिव्ह्यू पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.